मित्रांनो, आज मी तुम्हाला नागपंचमीची महान आणि पवित्र कथा सांगणार आहे. ही कथा नागपंचमीचे महत्त्व स्पष्ट करते. प्रत्येक विवाहित स्त्रीनी ही कथा नक्कीच ऐकायला पाहिजे. असे म्हटले जाते की जी विवाहित स्त्री ही कथा ऐकते तिच्या नवऱ्याचे आयुष्य दीर्घ होते, तिच्या घरातील गरिबी, दोष तथा भीतीदायक वातावरण नष्ट होते. जर तुम्हाला पण आयुष्यात दुःख आणि अडचणींचा सामना करावा लागत असेल तर ही कथा नक्की ऐका. मित्रांनो, मी खूप मेहनत करून प्रत्येक व्हिडिओ बनवत आहे, पण अनेक लोक डिसलाईक करतात. का करतात माहीत नाही, पण जर का तुम्हाला माझी व्हिडिओ आणि माहिती आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचा सपोर्ट आहे म्हणूनच माझ्या मेहनतीला फळ मिळत आहे, म्हणून मी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मानते. मित्रांनो, कमेंटमध्ये जय नागदेवता आणि हर हर महादेव नक्कीच लिहा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, एकेकाळी मध्य भारतातील एका प्राचीन राज्यात एक सुंदर आणि वैभवशाली नगरी वसलेली होती. त्या नगरीची कीर्ती चारही दिशांनी पसरली होती. पण त्या समृद्ध नगरीतल्या एका लहानशा झोपडीत रेणुका आपल्या कन्यासह अत्यंत साध्या परिस्थितीत दिवस कंठत होती. रेणुकाला सुनंदा नावाची तरुण कन्या होती. पतीचे अकाली निधन झाल्यामुळे रेणुकावर वैधव्य आलं होतं आणि तिच्या आयुष्यात सुनंदाच एकमेव आधार होती. रेणुका अत्यंत धार्मिक आणि भक्तिपरायण स्त्री होती. ती दररोज सकाळी आपल्या घरासमोर एका पितळी भांड्यात ताजं दूध घालून ठेवायची आणि सर्पांना तो नैवेद्य अर्पण करायची. दर पहाटे लवकर उठून रेणुका प्रथम नागदेवतांची प्रार्थना करीत असे, मगच इतर कामांना सुरुवात होई. तिने ठेवलेल्या दुधाच्या वाटीपाशी नाग येत असत आणि तिच्या भक्तीने तृप्त होऊन शांतपणे परत जात असत. नागांप्रती रेणुकाच्या मनात प्रचंड आदर आणि श्रद्धा होती. वर्षानुवर्ष ती हे दूध नागदेवतांना पाजत होती आणि त्यांच्या कृपेची याचना करत होती. रेणुकाची अशी निष्ठा पाहून नागलोकाचा नागराज अतिशय प्रसन्न झाला. तिच्या या सेवाभावामुळे नागराजाने तिच्यावर कृपादृष्टी ठेवली. एके दिवशी नागराजाने तिच्या भक्तीवर संतुष्ट होऊन मानव रूप धारण केलं आणि अचानक रेणुकेला दर्शन दिलं. नागराज मानव रूपात रेणुकासमोर प्रकट झाला तेव्हा रेणुका थक्क झाली. तिने नम्रपणे हात जोडले आणि आदराने नागराजाचे स्वागत केले. नागराज म्हणाला, हे माते, तू जे रोज आम्हा नागांना प्रेमाने दूध पाजतेस त्याने आम्ही सर्व आनंदित आणि ऋणी झालो आहोत. तुझी भक्ती पाहून मी अतिशय प्रसन्न झालो आहे. तो पुढे म्हणाला, माते, माग काहीही हवे ते माग. तुझी जी कोणती इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी आम्ही सिद्ध आहोत.
हे ऐकून रेणुकाच्या डोळ्यांत आनंदाश्रू उभे राहिले. ती विनम्र स्वरात म्हणाली, नागराज, मला स्वतःसाठी काहीही नको आहे, पण मला माझ्या मुलीचीच चिंता आहे.
रेणुकाने हात जोडून विनंती केली, हे नागराज, माझ्या निधनानंतर माझ्या सुनंदाचं रक्षण करा. तिला आपल्या बहिणीसारखे समजा आणि तिची सदैव रक्षा करा. रेणुकाची आर्त याचना ऐकून नागराजाने तिला वचन दिलं. नागराज म्हणाला, हे माते, तुझा हा स्नेह आणि भक्ती आम्ही कधीच विसरणार नाही. तुझ्या निधनानंतर आम्ही नक्की तुझ्या मुलीचे रक्षण करू आणि तिला सख्ख्या भगिनीप्रमाणे मान देऊ. नागराजाकडून वचन मिळताच रेणुका आनंदली. तिने नागराजाचे शतशः आभार मानले आणि आशीर्वाद देत म्हणाली, मला आता माझ्या मुलीची काहीच काळजी नाही. काही वर्षांनी सुनंदाचे लग्न एका प्रतिष्ठित आणि संपन्न कुटुंबात ठरलं आणि थाटामाटात पार पडलं. आपली मुलगी एका समृद्ध घराण्यात सासरी जाणार असल्याचं पाहून रेणुका अतिशय आनंदित झाली. लग्नानंतर काही दिवसातच रेणुकाचे निधन झाले. आईच्या मृत्यूने सुनंदा खचून गेली. तिच्या डोळ्यांसमोर अंधार झाला. आईचं छत्र हरपल्याने सुनंदा दिवस रडून काढू लागली. अखेर काही काळानंतर तिने स्वतःला सावरत संसारात मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण ती एकाकीच होती. सुनंदा आता आपल्या पतीच्या घरी म्हणजेच सासरी वास्तव्यास होती. तिथे आणखी तीन सुना होत्या. मोठी सून रेवती, मधली सून उत्तरा आणि तिसरी सून माधवी. सुनंदा या चौघींमध्ये सगळ्यात धाकटी सून होती. तिचं सासर एक मोठं संयुक्त कुटुंब होतं. असेच काही महिने निघून गेले. नागपंचमीचा सण जवळ आला आणि घरातील तीनही मोठ्या सुनांनी आपापल्या माहेरी जाण्याची तयारी सुरू केली. रेवती, उत्तरा आणि माधवी यांनी आपापल्या आई वडिलांकडे निरोप धाडले होते. माहेरून त्यांच्यासाठी खास भेटवस्तू, नवीन कपडे आणि गोडधोड पदार्थ येऊ लागले.
त्या तिघी माहेरी जाण्यासाठी अतिशय उत्सुक होत्या. त्यांच्या भावांनी त्यांना न्यायला येणार असल्याचा निरोप पाठवला होता. त्यामुळे संपूर्ण घरात त्यांची आनंदात लगबग सुरू होती. पण सुनंदाचे माहेर आता कुठेच नव्हते. आईच्या जाण्यानं तिच्या मायाळू माहेरचा संसार संपला होता. तिला न्यायला येण्यासाठी कुणीच नव्हतं. इतर तिन्ही सुनांची लगबग पाहून सुनंदाच्या हृदयात हुरहुर दाटली. ती हळूच आपल्या खोलीत जाऊन शांत बसली. तिच्या मनाला फार वाईट वाटत होतं. तिला काहीच सुचत नव्हतं आणि कोणाकडे जाऊन आपलं दुःख सांगावं तेही तिला कळत नव्हतं. आपल्या भाळी आलेल्या एकटेपणाचं तिला प्रचंड दुःख झालं.
मोठी सून रेवती सुनंदाला अश्रू भरल्या डोळ्यांनी एकटी बसलेली पाहून चिडवायला आली. रेवतीने उपरोधाने विचारलं, काय ग धाकटी सुनबाई, तुझ्या माहेरून कुणी तुला न्यायला येणार की नाही? रेवती पुढे म्हणाली, आम्हा तिघींचे भाऊ आम्हांना न्यायला येतायत बघ, पण तुझं तर कोणीच नाही. आता तू काय करणार? इथेच राहावं लागणार, सासूबाईंची बोलणी ऐकत घरकाम करावं लागणार. रेवतीचे टोमणे ऐकून सुनंदाच्या काळजात कळ उठली. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. ती काहीही न बोलता आपल्या खोलीत निघून गेली. पुढच्या दिवशी पहाटे रेवती, उत्तरा आणि माधवी आपापल्या भावांसोबत हसत खिदळत माहेरी रवाना झाल्या. सुनंदा त्यांची निघालेली रथ आणि पालखी दूर जाताना पाहत उभी राहिली. त्यांच्या उत्साही जल्लोषाचा आवाज मंदावताच सुनंदाच्या मनात एकाकीपणाची भावना उसळून आली. ती देवघरात गेली. सुनंदाने भगवान शंकराच्या मूर्तीसमोर बसून आपली व्यथा मांडली. ती रडत्या स्वरात प्रार्थना करू लागली, हे महादेव, तू मला कुठलंच सुख दिलं नाहीस. तू माझ्याकडून माझी आई देखील हिरावून घेतलीस. आईची आठवण येऊन सुनंदाचा कंठ दाटून आला. आई हयात असती तर तिला माहेरचा आधार मिळाला असता, हा विचार करून ती अधिकच हळवी झाली. सुनंदा हमसून म्हणाली, आता मी काय करू? कुठे जाऊ? देव, माझं या जगात कुणीच जवळचं माणूस उरलेलं नाही. तूच आता काहीतरी व्यवस्था कर. त्या रात्री सुनंदा दुःखात बुडालेली असताना अचानक तिच्या घराच्या दरवाजावर कोणीतरी हलकेच टकटक केलं. इतक्या रात्री कोण आला असावं असा विचार करून ती दरवाजाकडे गेली. सुनंदाने दरवाजा उघडला आणि पाहते तर काय, एक देखणा आणि तेजस्वी तरुण तिच्यासमोर उभा. त्या तरुणाच्या अंगावर दिव्य वस्त्र आणि अलंकार होते आणि त्याच्या शिरावर सुंदर मुकुट होता. त्याच्या अंगाभोवती एक तेजस्वी प्रभामंडळही विलसित होतं. त्या दिव्य तरुणाला पाहताच सुनंदा थक्क झाली. काही क्षण तिला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. एवढ्या रात्री जणू एखादा देवदूतच समोर उभा आहे की काय, असे तिला क्षणभर वाटले. काही काळ ती निशब्द झाली. शेवटी तिने धीर एकवटून विचारलं, स्वामी, आपण कोण आहात आणि अशा विलक्षण वेळी माझ्या दाराशी कसे काय आलात? तो तरुण प्रेमाने उत्तर देऊ लागला, प्रिय भगिनी, घाबरू नकोस. मी तुझा भाऊ आहे. आज तुला न्यायला खास आलोय.
हे ऐकून सुनंदा आणखीनच चकित झाली. ती गोंधळून म्हणाली, पण आपण तर एखाद्या देवतेसारखे दिसतात. आपण माझे भाऊ कसे असू शकता? माझा तर एकही भाऊ नाही. दिव्य तरुण हसला आणि म्हणाला, बहीण, मी खरोखर तुझाच भाऊ आहे. तुझी आई रेणुका दररोज आम्हा नागांना प्रेमाने दूध पाजायची. तिच्या त्या भक्तिबळावर आम्ही तिला एक वचन दिलं होतं.
तुझ्या आईच्या निधनानंतर आम्ही तुला बहिणीप्रमाणे मानून तुझं रक्षण करू असं वचन दिलं होतं. म्हणूनच आज मी तुला न्यायला आलो आहे. हे शब्द ऐकताच सुनंदाला आश्चर्याचा धक्का बसला. तिच्या बालपणीच्या काही धूसर आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. नागराजाने आपल्या दिव्य शक्तीने सुनंदाला लहानपणीची ती दृश्य स्पष्ट दाखवली. आई रेणुका रोज उंबरठ्यावर दूध ठेवत आहे, नाग येऊन प्रेमाने ते दूध पित आहेत हे सुनंदाने पुन्हा पाहिलं. त्या आठवणी ताज्या होताच सुनंदाला सारं काही लक्षात आलं. ती हरखून जाऊन आनंदाने उद्गारली, होय, आता मला सगळं आठवलं. माझी आई नागांना रोज दूध पाजायची. तुम्ही नक्कीच माझे भाऊ आहात. नागराज आनंदाने हसला. तो म्हणाला, मग आता अजिबात संकोच करू नकोस. चल, माझ्यासोबत नागलोकाला ये. तिथे तुला आम्ही बहिणीसारखा मान सन्मान देऊ. सुनंदाने डोळे पुसत हसून मान डोलावली. तिने नम्रतेने हात जोडले आणि म्हणाली, भाऊ, तुमच्यासोबत येणं हे माझ्यासाठी मोठं भाग्य आहे. नागराजाने पुढे सरसावत सुनंदाच्या हातात एक दिव्य अंगठी घातली. त्या अंगठीच्या स्पर्शाने सुनंदाचं रूप क्षणार्धात पालटलं आणि ती तिच्या मानवी देहासह नागलोकात जाण्यास समर्थ झाली. क्षणभरातच नागराज सुनंदाला नागलोकात घेऊन आला. नागलोक अतिशय सुंदर आणि अद्भुत होतं. तिथल्या प्रकाशमान व शीतल वातावरणाचा सुगंधित मंद वारा सुनंदाला मंत्रमुग्ध करत होता. नागलोकाच्या प्रवेशद्वाराशी नागमाता स्वागतासाठी उपस्थित होती. नागमाता कद्रूने सुनंदाला प्रेमाने आपल्या कुशीत घेतलं. ये, ये माझी मुली, नागमाता प्रेमळ स्वरात म्हणाली. तुझं आमच्या इथे मनपूर्वक स्वागत आहे. नागमातेच्या मायाळू स्वागताने सुनंदाचे डोळे पाणावले. नागमातेनं सुनंदाच्या निवासासाठी आधीच एक देखणा कक्ष तयार ठेवला होता. सोनेरी नक्षीकाम आणि रत्नजडित सजावट असलेल्या त्या कक्षात मखमली पलंग आणि सर्व सुविधा ठेवण्यात आल्या होत्या.
नागलोकातील अद्भुत सुखसोयी आणि मायाळू वातावरणात सुनंदा हरखून गेली. ती लवकरच तिथल्या जीवनशैलीत रमली. नागकुटुंबाच्या प्रेमामुळे तिचं दुःख हलकं झालं.
काही दिवस हसत खेळत आनंदात गेले. नागलोकातील सारे जण सुनंदावर भगिनीप्रमाणे प्रेम करत होते. नागराज आणि नागमाता तर तिची विशेष काळजी घेत होते. एके दिवशी नागमातेनं सुनंदाला बोलावलं आणि म्हणाली, बेटी सुनंदा, आमच्या इथल्या लहान नागबाळांना तुझ्यासारख्या आईच्या प्रेमाची गरज आहे. तू त्यांना दूध पाजशील का? आईच्या वात्सल्याची आठवण येताच सुनंदा आनंदाने तयार झाली. होय नागमाते, मला आनंदच होईल त्यांना दूध पाजायला, <laughs> ती म्हणाली. सुनंदा तात्काळ स्वयंपाकघरात गेली आणि एका चांदीच्या भांड्यात दूध उकळायला ठेवलं. काही वेळाने दूध छान गरम झालं तेव्हा तिने ते चांदीच्या वाट्यात ओतलं आणि नागबाळांकडे घेऊन आली. हसतमुखाने सुनंदाने त्या लहान नागबालकांना दूध पाजायला सुरुवात केली. पण दुर्दैवाने तिचा अंदाज चुकला. दूध अपेक्षेपेक्षा खूपच गरम झालं होतं. दुधाचा पहिला घोट तिने नागबालकांच्या ओठाशी नेताच त्यांच्या त्वचेचे चटके झाले. गरम दुधाचा स्पर्श होताच नागबालक वेदनेने किंचाळले. लहान नागमुले दुखापतीने रडू लागली आणि रागाने फुसफुसू लागली. एका नागबालकाने संतापून फणा काढत ओरडलं, अगं बाई, तू आमची तोंड जाळून टाकलीस. आम्ही तुला कधीच क्षमा करणार नाही. दुसऱ्या नागबालकाने रडून हंबरडा भरला. आम्हाला किती यातना होत आहेत. तू किती निर्दयी आहेस. तुझ्यामुळेच आम्हाला हा त्रास सहन करावा लागतो आहे. हे पाहून सुनंदा घाबरली आणि तिला प्रचंड वाईट वाटलं. तिच्या डोळ्यांत पाणी तरारलं. ती हात जोडून रडत्या आवाजात म्हणाली, मला क्षमा करा हे नाग हो, माझ्याकडून मोठी चूक झाली. सुनंदा पुढे रडत रडत म्हणाली, मी नकळत दूध खूप तापवून टाकलं. तुम्हाला दुखावण्याचा माझा कोणताच हेतू नव्हता.
सुनंदाचे अश्रू आणि पश्चात्ताप पाहूनही नागबालकांचा क्रोध शांत होत नव्हता. ते आतल्या आत तडफडत राहिले. इतक्यात गडबड ऐकून नागमाता कद्रू धावत आली. तिनं संतप्त नागबालकांना समजावण्याचा प्रयत्न केला. नागमाता प्रेमाने म्हणाली, मुलांनो, सुनंदाला क्षमा करा. ती आपली आदरणीय पाहुणी आणि प्रिय बहीण आहे. तिनं जाणीवपूर्वक काहीही केलं नाही. नागमातेनं पुढे कठोरपणे बजावलं, सुनंदा आपल्याकडे आलेली मान्यवर आहे आणि तिचा अपमान करणं अजिबात योग्य नाही. आपण तिला काहीही शिक्षा करू शकत नाही. नागमातेच्या समजुतीनं नागबालक गप्प झाले. पण त्यांच्या मनातला संताप अद्याप शमलेला नव्हता. ते मनातल्या मनात सुडानं पेटत राहिले. त्या प्रसंगानंतर काही दिवस सुनंदा नागलोकात राहिली. पण तिच्या मनात अस्वस्थता येऊ लागली. नागबालकांच्या रागामुळे ती खूप व्यथित झाली होती.
अखेरीस सुनंदानं नागलोकातून पुन्हा आपल्या मानव जगतातील घरी परतण्याची इच्छा व्यक्त केली. नागराज आणि नागमातेनं तिची इच्छा मान्य केली आणि आदरानं तिला निरोप दिला. सुनंदा परत आपल्या सासरी आली, पण नागलोकातील दिवसांच्या आठवणी तिच्या हृदयात कोरल्या गेल्या होत्या. नागलोकात पाहिलेलं अद्भुत वैभव आणि तिथे मिळालेली आपुलकी ती कधीच विसरू शकली नाही. सुनंदा पुन्हा आपल्या दैनंदिन संसारात गुंतली, पण तिच्या मनात पुढच्या वर्षीच्या नागपंचमीची आतुरता लागली. नाग परिवार पुन्हा भेटायला येईल का, या विचारानं तिच्या मनाला हुरहुर लागली. दिवस मागत गेले, महिने सरले आणि अखेर नागपंचमीचा सण परत आला. सुनंदानं या दिवसाची अत्यंत आतुरतेनं वाट पाहिली होती. तेवढ्यात नागलोकातही जय्यत तयारी सुरू झाली. आता ते लहान नागबालक मोठे आणि सामर्थ्यवान झाले होते. नागमातेनं त्यांना सुनंदाला पुन्हा आमंत्रित करून घेऊन यायला सांगितलं. नागपंचमीच्या दिवशी नागराजाचे ते दोन्ही तरुण पुत्र सुनंदाच्या गावाकडे जाण्यास निघाले. मात्र त्यांच्या मनात अजूनही मागच्या घटनेचा संताप धगधगत होता. नागलोकातून बाहेर पडताच दोनही नागबंधूंनी एकमेकांकडे कटाक्ष टाकला. त्यांच्यात कुजबूज सुरू झाली. ज्येष्ठ नागपुत्र वासुकी क्रोधाने म्हणाला, आज आपण त्या स्त्रीला आपल्या विषाने डसूया आणि तिचा अंत करूया. तिनं आमच्यावर केलेल्या अन्यायाची शिक्षा तिला दिलीच पाहिजे. दुसरा नागपुत्र तक्षकनेही संमती दर्शवली. तो म्हणाला, होय, तिनं आमच्यावर अन्याय केला. आता आपण तिला तिच्या चुका समजावून देऊया आणि आपला सूड पूर्ण करूया. क्रोधाने त्यांच्या अंतःकरणात कठोरता दाटली. त्यांनी सुनंदाचा नाश करण्याचा निर्धार केला आणि ते अखेर तिच्या गावात पोहोचले. इथे सुनंदा आशेनं वाट पाहत होती की यंदाही नागराज आपल्याला न्यायला येईल. ती डोळे लावून दरवाजाकडे बसली होती. अचानक तिला दाराबाहेर हालचाल जाणवली. तिनं घाईघाईनं दरवाजा उघडला. दारात मागील वर्षीचे ते परिचित नागबंधू तेजस्वी रूपात उभे होते. त्यांना पाहताच सुनंदा आनंदित झाली आणि हसतमुखानं त्यांचं स्वागत केले. या या माझ्या भावांनो, ती प्रेमाने म्हणाली. मी तर कधीपासून तुमची वाट पाहते आहे. तिच्या चेहऱ्यावर आनंद आणि डोळ्यांत आपुलकी दाटली होती. सुनंदाने आपुलकीने त्यांना घरात बसायला जागा दिली. तिनं त्यांची प्रेमाने विचारपूस केली. नंतर ती स्वयंपाकघरात गेली आणि पाहुण्यांसाठी थंड दूध घेऊन आली. तिनं पितळ्याच्या वाट्यांत गार दूध भरलं आणि आदरानं नागबंधूंना समोर धरलं. हे घ्या, प्रसाद म्हणून थोडं दूध घ्या, सुनंदा नम्रतेनं म्हणाली. तिनं सोबतच काही गोडधोड पदार्थही पुढे केले.
त्या दिवशी सुनंदाने खास नागपंचमीसाठी गोडधोड पदार्थ बनवले होते. तिने गूळ घालून पोळ्या आणि लाडू तयार केले होते. प्रेमानं तिने तेही नागबंधूंना अर्पण केले. सुनंदाच्या या आदरातिथ्याने नागबंधू थोडे चकित झाले. त्यांना असं स्वागत अपेक्षित नव्हतं.
त्यांनी सुनंदानं दिलेल्या थंड दुधाचे घोट घेतले आणि लाडवांचाही आस्वाद घेतला. सुनंदानं यावेळी आपली पूर्ण काळजी घेतल्याचं त्यांच्या लक्षात आलं. घराच्या उंबऱ्यावर सुनंदानं सुंदर रांगोळी काढली होती आणि ताज्या फुलांनी अंगण सजवलं होतं. नागबंधू घरात प्रवेश करताच सुनंदानं त्यांच्या पायांवर अक्षता टाकून ओवाळलं. सुनंदानं स्वतः तयार केलेले फुलांचं हार त्यांच्या गळ्यात घातले. तिच्या मनपूर्वक स्वागतानं नागबंधू भारावून गेले. सुनंदाच्या डोळ्यातील निर्मळ स्नेह पाहून नागबंधूंचं हृदय क्षणार्धात वितळलं. ज्या कठोर सूडभावनेनं ते आले होते ती क्षणभरात नाहीशी झाली. वासुकीनं शांतपणे सुनंदाला उद्देशून सांगितलं, आम्ही तुला क्षमा केली आहे बहीण. आधी आमचा गैरसमज झाला होता. तक्षकानं मानखाली घालून म्हटलं, तुझं प्रेम आणि पाहुणचार पाहून आमची मनं परिवर्तन पावली आहेत. आम्ही तुला चुकीचं समजत होतो. हे ऐकताच सुनंदाच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले. भावांनो, मीही तुमची मनापासून क्षमा मागते आणि तुम्हालाही क्षमा करते, ती कृतज्ञतेनं म्हणाली. त्या क्षमेच्या आणि प्रेमाच्या वातावरणात पुन्हा स्नेहाचा सागर लहरला. मनातील सारे गैरसमज दूर झाले. सुनंदा आणि नागबंधूंनी एकमेकांना प्रेमानं आलिंगन दिलं. नंतर नागबंधूंनी पुन्हा सुनंदाला आपल्यासोबत नागलोकाला चढण्याचा आग्रह केला. चला, आता आमच्या घरी जाऊया, वासुकी उत्साहानं म्हणाला. होय, पुन्हा आमच्यासोबत नागलोकाला ये, तक्षक हसत हसत म्हणाला. आमच्या नागमातेसह सगळेच तुझी आतुरतेनं वाट पाहत आहेत. सुनंदा आनंदानं तयार झाली आणि ती पुन्हा नागबंधूंबरोबर नागलोकात गेली. नागलोकात पोचताच नागमाता आणि नागराजानं तिचं उत्साहानं स्वागत केलं. संपूर्ण नागलोकात आनंदोत्सव साजरा झाला. नागराजानं पुढे येऊन सुनंदाला सन्मानानं एका सुशोभित आसनावर बसवलं. नागलोकातील सर्वांनी तिचं मानानं वंदन केलं.
नागराजाने सुनंदाच्या कपाळावर भक्तिभावाने शुभ्र चंदन कुंकू लावलं. भावंडांच्या प्रेमाचा हा तिच्यासाठी मोठा सन्मान होता. नागमातेनं तिला प्रेमानं आशीर्वाद दिला आणि सुवर्णरत्नांनी भरलेली एक सुंदर मंजुषा तिच्यासमोर अर्पण केली. सुनंदाने विनम्रतेनं ते सर्व स्वीकारलं. तिनं मनापासून नागमाता आणि नागराजाचे आभार मानले. तिच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. काही दिवस सन्मानाने राहिल्यानंतर सुनंदाला आपल्या मानव जगताच्या घरी परतायचं होतं.
नाग परिवाराने प्रेमानं तिला निरोप दिला आणि अनेक मौल्यवान भेटवस्तू देऊन पाठवलं. सुनंदा जेव्हा सासरी परतली तेव्हा तिच्यासोबत नागांनी दिलेल्या सुवर्ण मोत्यांनी भरलेली पेटी आणि इतर अमूल्य भेटवस्तू होत्या. त्या पेटीत सोन्याचे अलंकार, हिरे, मोती अशी अनेक रत्ने भरली होती. हे ऐश्वर्य पाहून सासरच्या मंडळींचे डोळे दिपले. तिला पूर्वी हिणवणाऱ्या रेवतीच्याही चेहऱ्यावर आश्चर्य आणि थोडी लाज उमटली. रेवतीने आपली चूक कबूल करून सुनंदाची क्षमा मागितली आणि आता तिला मनापासून बहिणीचा मान दिला. निरोपाच्या क्षणी नागराजाने सुनंदाला एक अमूल्य वरदान दिलं. नागराज म्हणाला, हे भगिनी, आजपासून जी कोणती स्त्री नागपंचमीच्या दिवशी श्रद्धेने आणि प्रेमानं नागांना थंड दूध अर्पण करील, तिच्या कुटुंबियांना नाग कधीही डसणार नाहीत. सुनंदाने डोळ्यांत आनंदाश्रू घेऊन नागराजाचं आणि संपूर्ण नागकुटुंबाचं मनापासून आभार मानलं. तिनं विनम्रतेने साष्टांग नमस्कार करून त्या दिव्य परिवाराला निरोप दिला. सुनंदा आनंदाने आपल्या घरी परतली. नागराजाच्या वरदानामुळे तिला अपरिमित समाधान मिळालं. त्या दिवसानंतर तिच्या कुटुंबावर कधीही सर्पदंशाचं संकट आलं नाही. तिच्या निस्वार्थ भक्तीचं फळ तिला इतक्या सुंदर रीतीनं मिळालं होतं.
म्हणतात की त्याच दिवसापासून नागपंचमीच्या दिवशी नागांना दूध अर्पण करण्याची प्रथा सुरू झाली आणि ती आज तागायत सुरू आहे. सुनंदा दरवर्षी नागपंचमीचा सण भक्तिभावाने साजरा करू लागली. ती प्रत्येक नागपंचमीला आपल्या घरासमोर दूध ठेवून नागांची पूजा करी आणि नागपरिवाराला सतत स्मरे. सुनंदाचं उर्वरित आयुष्य सुख आणि समाधानाने भरलं होतं. तिने नागांप्रती कृतज्ञता व्यक्त करणं कधीच विसरलं नाही. ही कथा आपल्याला काही महत्त्वाचे धडे शिकवते. प्रेम, सेवा आणि निस्वार्थ भक्ती यांच्या बळावर कोणत्याही कठीण प्रसंगावर मात करता येते. प्रेमाने शत्रूचेही हृदय जिंकता येते. मनापासून केलेली सेवा आणि श्रद्धा शेवटी नक्की फलदायी ठरते. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय नागदेवता आणि हर हर महादेव नक्की लिहा. मला सपोर्ट केल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणारी व्हिडिओची तुम्हाला सूचना मिळेल. धन्यवाद.